आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
डेरवण सावर्डेच्या वालावलकर रुग्णालयात महिलेच्या श्वासनलिकेत अडकलेले मोबाईल सिम कार्डचं पिन टाकारहित ऑपरेशन म्हणजेच ब्रोंकोस्कोपी करून तज्ज्ञांनी बाहेर काढलं. रत्नागिरी येथील एका तेवीस वर्षीय महिलेने आपल्या मोबाईलचं सिम बदलताना सिम कार्ड बदलण्याची पिन तोंडात ठेवलेली, तेव्हा चुकून त्या महिलेने ती सिम कार्डची पिन गिळली. त्यावेळेस तिला श्वासोच्छ्वासाला किंवा गिळायला काही त्रास होत नव्हता, म्हणून ती रात्री डॉक्टरांकडे न जाता घरीच राहिली. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने रत्नागिरी येथे एका सर्जनना दाखवलं, तेव्हा त्यांनी अन्ननलिकेची स्कोपी केली, पण त्यांना ती पिन दिसली नाही. नंतर त्यांनी छातीचा एक्सरे व सिटी स्कॅन केला. सिटी स्कॅन केला, त्यामध्ये त्यांना ती उजव्या बाजूच्या श्वासनलिकेत दिसली. डॉक्टर गोंधळीकर यांनी लगेच पेशंटला वालावलकर हॉस्पिटलला जाण्यास सांगितलं. वालावलकर हॉस्पिटलमध्ये येताच पेशंटला वालावलकर रुग्णालयाचे E N T surgeon doctor Rajiv Keni यांनी तातडीनं सेवा विभागात तपासलं व नातेवाईकांना इमर्जन्सी ऑपरेशन करून सिम कार्डची पिन श्वसननलिकेतून काढण्याचा सल्ला दिला. नातेवाईकांनी क्षणाचा विलंब न करता वालावलकर हॉस्पिटलच्या कान नाक घसा तज्ज्ञांवरती विश्वास ठेवून ऑपरेशनची तयारी दाखवली. डॉक्टर राजीव केणी यांनी अत्यंत कुशलतेने ब्रोंकोस्कोपी करून उजव्या फुफ्फुसाच्या श्वासनलिकेतील सिम कार्डची पिन बाहेर काढली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.